जळगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या पहिल्या मजल्याच्या इमारतीचा उद्या उद्घाटन समारंभ. जळगाव जामोद येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय या पहिल्या मजल्याच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ सोहळा उद्या दिनांक 13 जुलै रोजी संपन्न होणार आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर सन्माननीय न्यायमूर्ती नितीन सांबरे यांच्या शुभ हस्ते आणि बुलढाणा न्यायालयाचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश स्वप्नील खटी यांच्या अध्यक्षतेखाली सकाळी 10 वाजता स्थानिक न्यायालयामध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. सर्वसामान्य नागरिकांना कायदेविषयक सर्व सोयी सुविधा उपलब्ध होण्यासाठी जळगाव जामोद येथे दिवाणी व फौजदारी न्यायालयाची नवीन इमारत तयार करण्यात आली आहे. त्यातील पहिल्या मजल्याचे काम पूर्ण झाले असून त्याच्या उद्घाटन सोहळ्यासाठी न्यायालय प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर सन्माननीय न्यायमूर्ती यांच्या शुभ हस्ते या इमारतीचा उद्घाटन सोहळा संपन्न होत असून त्यासाठी जळगाव जामोद न्यायालय प्रशासनाने उद्घाटनाची सर्व तयारी पूर्ण केल्याची माहिती दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर माननीय प्रीती मेंढे, माननीय CM खारकरसह दिवाणी न्यायाधीश क स्तर तसेच वकील संघाचे अध्यक्ष दत्तात्रय खेडेकर यांनी MCN news Marathi चॅनलशी बोलताना दिली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.